आज उत्तर कराडच्या मतदारसंघामध्ये माननीय वेताळ साहेब, संतोषराव वेताळ यांनी काही शिवसेनेमध्ये प्रवेश केले. त्याच्यामध्ये कामठी गावचे माजी सरपंच आहेत, काही माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि काही तरुण युवा कार्यकर्ते आहेत. खरं तर शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यावर विश्वास दाखवून हे सर्व कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करत आहेत. यांना भविष्यामध्ये आमच्या पक्षाचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, त्याचबरोबर आम्ही सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख असतील, यांच्याकडून कायमस्वरूपी सपोर्ट मिळेल, चांगल्या प्रकारचं त्यांच्याकडून योगदान पक्षासाठी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना आमच्याकडून पक्षामध्ये चांगल्या प्रकारचं मानस्थान मिळेल. भविष्यामध्ये ह्याच नवीन प्रवेश झालेल्या लोकांमधूनच ग्रामपंचायत सदस्यच काय आपण पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य अशा अनेक प्रकारचे पदं भूषवतील अशा प्रकारची मी अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे आपल्या सातारा जिल्ह्याचे पालक पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज कराड उत्तरमध्ये येणाऱ्या काळात खूप मोठे प्रवेश शिवसेनेत शिंदे साहेबांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून नेतृत्वावरती होतील, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
सातारा जिल्हा पालकमंत्री.
रोज दिवसेंदिवस आपली शिवसेना मोठी होत चाललेली आहे, वाढत चाललेली आहे, फुलत फळत चाललेली आहे. अशाच पद्धतीनं आणखीन आपली शिवसेनेला ताकद मिळावी यासाठी सर्व आज पक्षप्रवेश केलेल्या माझ्या सर्व शिवसै सैनिकांना शुभेच्छा. आणि त्यांनी खरोखर मनापासून शिंदे साहेबांचं, आपल्या पालकमंत्री देसाई साहेबांचं काम मोठं, नाव मोठं करावं आणि काम पण मोठं करावं.
जे कार्यकर्ते सुरली गावचे संतोष वेताळ साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कार्यकर्ते यांनी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यम उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी एकनाथराव शिंदेसाहेब आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री साहेब आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वावर विश्वास ठेवून आज ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना खऱ्या अर्थानं आदरणीय पालकमंत्री साहेब ताकद देतील असा मी विश्वास संपादन करतो आणि खात्री देतो. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि त्यांना या प्रवेशाबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. ओके.